आता घर बसल्या प्रॉपर्टी विक्री करा अथवा भाड्याने द्या. सादर आहे झटपट ॲड्सचे real estate marketing app. Post करा आपल्या प्रॉपर्टीची जाहिराती आणि घर बसल्या ग्राहक मिळवा.
नमस्कार, झटपट ॲड्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण sawantwadi Malgaon येथील एक बंगला आणि जागा पाहणार आहोत जे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. sawantwadi Malgaon kumbharli या ठिकाणी मुंबई गोवा नॅशनल हायवेजवळ सर्व्हिस रोडला लागून ही प्रॉपर्टी आहे. एकूण 22 गुंठे जागा आहे, ज्यामध्ये 2600 स्क्वेअर फीटचे हे बांधकाम आहे. या प्रॉपर्टीचा आपण व्यावसायिकदृष्ट्या देखील वापर करू शकता. sawantwadi रेल्वे स्टेशन आणि नॅशनल हायवेजवळ असल्याकारणाने या जागेचा आपण हॉटेल, लॉजिंग, बोर्डिंग, एखादे शोरूम, वृद्धाश्रम, चॅरिटी इत्यादी अथवा वैयक्तिक वापरासाठी देखील वापर करू शकता. बंगल्याच्या वरती देखील ओपन टेरेस आहे, ज्याचा Commercial अथवा Residential वापर होऊ शकतो. या ठिकाणी एकूण 22 गुंठे जागा आहे, त्यापैकी 14 गुंठे ही NA केलेली आहे आणि 8 गुंठे ही ॲग्रिकल्चर जागा आहे. शेत जमीन सोडून संपूर्ण जागेला तारेचे कंपाऊंड करण्यात आलेले आहे. पिण्यासाठी विहिरीचे पाणी उपलब्ध आहे. जागेमध्ये 28 माड, 10 सुपारी, 8 आंब्याची झाडे, 2 फणसाची झाडे, 2 काजूची व जाम, चिकू, लिंबू, केळी, पेरू आणि अनेक फुलांची झाडे आहेत. या ठिकाणी अगोदर जिम होते, ज्याचा वापर आपण Commercial यूजसाठी करू शकता. Commercial यूजसाठी सेपरेट Commercial मीटर आहे आणि Residential यूजसाठी वेगळा घरगुती मीटर आहे. सदर जागेपासून जवळचे ST bus stop आणि लक्झरी बस थांबा अगदी चालत जाणे इतपत अंतरावरती आहेत. बाजारपेठ 300 ते 500 मीटरवर आहे. sawantwadi चे रेल्वे स्टेशन 2 किलोमीटर अंतरावरती आहे. Goa Border इथून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती आहे आणि जवळील बरेचसे बीचेस जसे की शिरोडा, वेंगुर्ला, मालवण, गोवा फक्त अर्धा तास ते तासाभराच्या अंतरावरती आहेत. sawantwadi शहर इथून फक्त 5 किलोमीटर अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीची किंमत आणि इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या आणि रेग्युलर अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.